तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आज कर्मयोगी गाडगे महाराज यांची जयंती. त्या जयंतीनिमित्त आम्ही आज आपण काही त्यांना मानाचा मुद्रा द्यायचा आहे. तर तो मानाचा मुद्रा हे मुलं देतील. पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. Ready, one two three start.
कर्मयोगी गाडगे महाराज की कर्मयोगी गाडगे महाराज की कर्मयोगी गाडगे महाराज की संत गाडगे बाबा
जय. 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 अमर रहे, अमर रहे.
संत गाडगे बाबा
अमर रहे, अमर रहे.
संत गाडगे बाबा
अमर रहे, अमर रहे.
यांचा जन्म केव्हा झाला?
तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी.
यांचा जन्म केव्हा झाला?
तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी.
यांचा जन्म कुठे झाला?
तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी.
त्यांचा जन्म कुठे झाला?
अमरावती जिल्ह्यातील शेटगाव येथे शेटगाव येथे.
त्यांचा जन्म कुठे झाला?
अमरावती जिल्ह्यातील शेटगाव येथे शेटगाव येथे.
त्यांचा जन्म कुठे झाला?
अमरावती जिल्ह्यातील शेटगाव येथे शेटगाव येथे.
त्यांचे पूर्ण नाव काय होते?
डेबूजी झिंगराजी जानोरकर. डेबूजी झिंगराजी जानोरकर.
त्यांचे पूर्ण नाव काय होते?
डेबूजी झिंगराजी जानोरकर. डेबूजी झिंगराजी जानोरकर.
त्यांचे पूर्ण नाव काय होते?
डेबूजी झिंगराजी जानोरकर. डेबूजी झिंगराजी जानोरकर.
त्यांच्या आईचे नाव काय?
सखुबाई सखुबाई.
त्यांच्या आईचे नाव काय?
सखुबाई सखुबाई.
गाडगे बाबा कोणता संदेश देतात?
स्वच्छता अंधश्रद्धा, स्वच्छता व अंधश्रद्धा.
गाडगे बाबा कोणता संदेश देतात?
स्वच्छता व अंधश्रद्धा, स्वच्छता व अंधश्रद्धा.
गाडगे बाबा कोणता संदेश देतात?
स्वच्छता व अंधश्रद्धा, स्वच्छता व अंधश्रद्धा.
त्यांची पूजा कोणती?
गोरगरिबांची सेवा, गोरगरिबांची सेवा.
त्यांची पूजा कोणती?
गोरगरिबांची सेवा, गोरगरिबांची सेवा.
त्यांची पूजा कोणती?
गोरगरिबांची सेवा, गोरगरिबांची सेवा.
हा, धन्यवाद. आता या गाडगे महाराजांच्या बद्दल आहे गजर करतील. रेडी.